अरे वरी खाली तर भात तर रोग झाडी. आणि मित्रांनो, आमच्या नवीन नवीन आता व्लॉग मध्ये चालू स्वागत आहे तुमचं. आता आम्ही जाणार आहोत आमची इथं मच्छी पकडायला. मम्मी रोजची आणते पाचवीची मच्छी, आता खाऊन आलाय कंटाळा. आता आमची इथं धरमतरवर असे मच्छी बिच्छी सगळा असे चिमणे टॉंगचे टॉंग येतात, अशी जिताडी मोठीचे मोठी किलोवर येतात. आणि आमच्या इथं असे चिंबोडे बिंबोडे काय बोलूच नका. आणि इथं आमच्या इथं जनू काका आणि आमचे सध्या काका असे बोसकीवाले एकदम जबरदस्त माणसं आहेत. तुम्हाला सगळं आता दाखवणार या ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो चला तर जाऊयात. तर बघू शकता काका ना अशी भरपूर अशी चिंबोडी बघा, डांगे बिंगे चांगलंच वाचतात.
हा, धर, धरून तू धर, तू धरून ठेव, तुला नको.
अशी बघा सोडीत नाही.
हा
इकडे बघू शकता तुम्ही असा मावरा कावरा चिंबोडी बिंबोडी अशी काकांना भेटली मस्तपैकी बादशाह.
धर हातात धर.
तर इकडे आमच्या धरमतरची इथं वालावर चिंबोडी बोलू नका, जिताडी बोलू नका, कटलं बोलू नका, कोलब्या बोलू नका आणि आपलं मोठं मोठं पोच बोलू नका, सगळं असं आमच्या इथं भेटतंय. तर काय काका जोरात एकदम.
बरोबर होऊन दे.
तर मग काका काय रोजचं येता?
मग रोजचा धंदाच आहे आपला.
मग काका काय भेटतंय की नाही?
पाल पाल जिताडी, चिंबोरी, चिमणी, चिलाळ्या सगळा
हा हा आणि मग एवढा काका काय विकायला वगैरे
विकाला विकाला.
काय काका? तर इकडे बघू शकता चिंबोरी डांबोरी काम पच्चीस.
ओके, तुझं चांगलं
तर मित्रांनो ही बघा ढ्यांग्या आणि बघा कुर्ली अशी बघा दोन्हीच्या दोन्ही चिंबोरी अशी भरलेली आहेत मित्रांनो.
पकडायला आलो आम्ही.
तर पकडायला आलं काय काका?
हा हो, पकडायला आलो.
तर बघा काका बिका आमचं एकदम जोरात एकदम मस्त, म्हणजे त्यांना सवय झालेली आहे रोजच्या असं मोठ्याच्या मोठे टॉंग काढतात, चिंबोडे कुर्ल्या बिरल्या सगळं आमची इथं असा.
वा हे बघ वा.
या पाकराला तुम्ही आमचं पालवणीला चाललं तर काका काय परत परत काय ढ्यांग्या काढायला चाललं? तर बघा आमचं कसलं काका चाललं. तर बघू शकता व इथूनच पालवणीची काकांची सुरुवात होत आहे आणि आता पहिलीच गल्ली काका उकवणार आहेत. आ तो बघा पहिलाच ढेंगे आलेला आहे, लांबून दिसत नाही पण चिंबोडा आलेला आहे. पटकन काकांची चालाकी बघू शकता हो तुम्ही. बघू शकता पप्पा ऑन फायर. आता पप्पा बघा असा मोराच्या पिसाऱ्यासारखा पाग असा गोल फिरवलेला आहे. पापा के अंदाज के मुताबिक आता पप्पा काढणारीच असा जिताडा मोठाच्या मोठा भुरवना. आता पप्पा प्रयत्न करतात, पप्पांना काहीतरी चावल दिसते, नक्कीच काहीतरी. तर इथं बघू शकता आमचे पाग्यान मोठा फाड्याचे फाड्या नाही भेटलाय, पण इथे मात्र आपल्याला चिमणा भेटलेला आहे. टॉंगचे टॉंग, छोटा टॉंग असा चिमणा. तर मित्रांनो बघू शकता बाप्पा पुन्हा पाग उडवलाय, पुन्हा अशा त्या फाड्या जिताड्याच्या शोधात आहेत आमचं बाप्पा.
हय पप्पा पप्पा काय काय बोलता रे? इकडे बघा काय तर शंभर टक्के आता जिताड्याची पागाला अशी फुसकी मिळालेली आहे. मोठाचे मोठाच आता जिताडा काढताना वाटतं पप्पा. I I I पप्पांचा पप्पांना बघा किती ताकद लावायला लागते, काहीतरी मोठाच आहे मित्रांनो.
जिताडाला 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 जबरदस्त पुरवला जबरदस्त.
हा जबरदस्त पप्पा बादशाह. आमच्याकडे वजन काटा नाही पण ह्यो पाऊन किलोचा नक्कीच जिताडा असणार. आता याची आता आम्ही घरी जाऊन शेवटावर तुकड्या पाडू, खानक्या पाडू आणि असा फ्राय करू.
जबरदस्त भुरवणं आलेला आहे. पाऊण किलोचा
आता तुम्हाला वाटत असेल हा छोटा आहे, पण हा जाम मोठा आहे. व्हिडिओ मध्ये तुम्हाला छोटा दिसतोय. आता बघू शकता तुम्ही, आता ड्रम बिम चांगलाच हलवल मला वाटते. आकेलाही शिकार का. अरे या बघा कसला काय काय सगळा आपसा भेटला आमच्या धरमतरच्या इथं वालावर. अरे काम पंचवीस नाही तर पचास असे आहेत आमच्यात कला. अरे झुकती या दुनिया लेकिन असू दे झुकाने वाला. या पटकन बघा या काय काय भेटलेलं आहे इकडे बघा. हा बघा टोंगची टोंग असं जिताडा भेटलेला आहे. हा बघा असला चिमणा भेटलेला आहे. आणि इकडे बघू शकता पीत पीत असा चिंबोरा बिंबोरा सगळा असा काम पच्चीस झालेला आहे आपला. तर चला तर आता जाऊ चला इथं कमलपाऱ्याच्या उगरी जवळ चला.
हम्म.
तर मित्रांनो इथं आपण आलेलो आहोत आमच्या कमलपाड्याच्या उघडी जवळ. तिकडे बघू शकता आमचा मितेश दादा पकोडेवाला, आमचे पापा इपा एकदम फॉर्म मध्ये असे पाक बीक उडवण्यासाठी बघा किती उत्साहित आहे. आमचा रणजित दादा बघा कसा काम काढून चाललाय. मोठे मोठे टोंग अशी जिताडी बिताडी सगळा असा पकडून आता घरी चाललेला आहे. आता घरी जाऊन चांगलाच टाटा उठवणार आहे. तर इकडे बघू शकता जिताडा चिमणा पीत असा दादाने चांगलाच काम काढलाय, तेल काढलाय. बघा अजून काढण्याचा प्रयत्न करतोय दादा आमचा, पागावर पाक उडवतोय. इथं उघडेवर दादाने काम काढलेलं आहे. आता घरी जाऊन चांगलीच जेवणार आहे दादा दाबून. बघा आमची तर अशा उघडी अशा बोसक्या बिस्क्या मांडाचा अशी जिताडी टोंगचे टोंग पाच पाच दहा दहा मिनिटाची पाच पाच सहा सहा जिताडी. आता तुम्हाला सगळा व्हिडिओ मध्ये दाखव. काय
तर जनू मामा तो बघा, हा जनू मामा, हा बघा इकडे बघा जनू मामा.
इकडे या बघू शकता जनू बाबांचा डान्स बघा. या आता जनू काकांचा बघा इथे सगळा असं वट बीट लागलेला आहे, काटे बिटे गावाची तयारी चालू आहे. जनू काका ऑन फायर बघा कशी भर पाण्याची बोसकी मांडण्याचं काम चालू आहे जनू काकांचा.
केला.
तर इकडे बघू शकता आमचा आलं दुसरा बोसकीवाला साता काका ऑन फायर. इकडे बघू शकता साता काका फुल तयारशी गाडी अशी एकशे दहाच्या स्पीडने पकडून पकडून इथे आले नाही. तर काय काका एकदम जोरात आता किती जिताडी भेटणार आहेत.
जोरात. आता बघूया किती भेटतात ते.
आता काका बघा टपा टपाटप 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 काम काढणार आहेत काका.
काढू काम, काम काढू, काम काढू.
इकडे बघा जनू काकांची किती घाई चळवळ चालू आहे. दोन आमचे बोस्कीवाल्यांची इथे चळवळ जाम चालू आहे इथे, कारण इथे टपाटप अशी टॉंगचे टॉंग जिताडी इथे आमचे कमलपाड्याच्या उघडीत भेटतात. दोन बोस्कीवाल्यांची बघा चंगू मंगूची जोडी या डिस्को डान्स खाडी मधला.
ताराकडे जिताडा बघूया.
या ओम नमः शिवाय काका बादशाह. काका बघा कसलं बोस्की बिस्की काढतात.
कसं बालू रे?
शेट आलं आमचं जनू काका बघा आता पाच पाच मिनिटात जिताडी, पाच पाच मिनिटात, आता पाच मिनिटं झालेत फक्त पाच मिनिट. तर इकडे बघू शकता जनू काका बघा बघा काय जनू काकांचा अंदाज प्रमाणे एक तरी जिताडा फिक्स दिसतंय बघा इकडं. अरे काय बोललेलो आणि आली बघा कशी बारक्या बारक्या एक जिताडे तलन बिलन सोडायला शेवटावरची जिताडे आलेले तिथे बघू शकता जनू काकांना.
बघ बालू, तो बघ बालू, हे बघ किती फरारले, हे बघ, हे बघ, हे बघ कारला का बालू, बालू हे बघ
ओ काका I I Balu I Balu I बघा बघा काका कसलं खुश झालं. काहीतरी काकांना आलं यो बघा अक्का बिका लगेच ताणवला काहीतरी हाय वाटतं. काका बघा कसली बोसकी फटाफट सोडवतात. बघा बघा कसा आदेश बिदेश दादाला आमच्या हाताशी घेतलाय बघा कसला दाखवताय. अरे त्या पण बोसकीवाल्याला शेवटावरची आणि या पण बोसकीवाल्याला शेवटावरची जिताडी भेटली बघू शकता तुम्ही.
बालू आणि
मग काय लावलेला नाही ते.
या या बेकार जमलोय आमच्या पप्पा या असा झापूक झुपूक असा टांगच्या टांग जिताडा काढलेला आहे, ते तुम्हाला सगळा दाखवलेलं आहे ब्लॉग मध्ये. चिंबोडी बिंबोडी सगळा होडीन बिडीन आता सगळा दाखवलं. तर ही व्हिडिओ कशी आवडली सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला माहिती आहे काही जणांनी सबस्क्राईब नाही केला. अरे आपल्या हक्काचा मराठी माणसाचा चॅनल आहे मित्रांनो, नक्कीच सबस्क्राईब करा, नक्कीच सपोर्ट करा. तर मित्रांनो बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये.